आज मी Embryo Glue तुम्हाला थोडीफार माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. IVFमध्ये जसं आपल्याला माहिती आहे की 100% सक्सेस रेट त्या ठिकाणी आपल्याला मिळत नाही, तर सक्सेस रेट आपण कशी वाढवता येईल त्याकडे आमचं नेहमीच लक्ष असतो आणि त्या संदर्भात प्रयत्न देखील सुरू असतात. तर Embryo Glue वापरण्यामागे हेतू तोच आहे. Embryo Glue वापरल्यामुळे थोडेफार प्रमाणात आपण सक्सेस रेट त्या ठिकाणी वाढवू शकतो. तर Embryo Glue म्हटलं की आपल्याला असं वाटतं की आपण एखादं ग्लू किंवा फेविकॉल त्या ठिकाणी आपण वापरत आहोत, जेणेकरून एम्ब्रिओसोबत गर्भाशयामध्ये ट्रान्सफर करणार, तर इम्प्लांटेशन त्या ठिकाणी मिळणार आणि pregnancy आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी मिळेल असं आपल्याला वाटत असतं. तसं जर झालं असतं तर फार बरं झालं असतं. मग आपण सगळ्या पेशंटला Embryo Glue त्या ठिकाणी वापरला असता आणि 100% pregnancy ची गॅरंटी आपण देऊ शकलो असतो. पण तसं होत नाही. पण थोडंफार प्रमाणात Embryo Glue वापरल्यामुळे सक्सेस रेट आपला नक्कीच त्या ठिकाणी वाढतो. जर 50% चान्सेस असेल pregnancy चे तर Embryo Glue वापरल्यामुळे आपण एक 15-20% त्या ठिकाणी नक्कीच सक्सेस रेट आपण वाढवू शकतो. तर Embryo Glue basically हा एम्ब्रिओ ट्रान्सफर मीडिया आहे. नॉर्मली आम्ही कल्चर मीडिया जो आहे तो एम्ब्रिओ ट्रान्सफरसाठी वापरत असतो. म्हणजे ज्या मीडियामध्ये आपण एम्ब्रिओज कल्चर करतो, ज्या मीडियामध्ये 5 दिवस एम्ब्रिओज कल्चर केले जातात आणि एम्ब्रिओजची वाढ होते, तोच मीडिया आपण एम्ब्रिओ ट्रान्सफरसाठी त्या ठिकाणी वापरतो. कल्चर मीडिया न वापरता आपण Embryo Glue वापरण्याचा ऑप्शन त्या ठिकाणी आपल्याकडे असतो. तर Embryo Glueमध्ये बेसिकली हायल्युरॉनिक ॲसिड किंवा Hyaluronan हे पदार्थ असतं. हायल्युरॉनिक ॲसिड जे आहे ते अक्रॉस इंडस्ट्रीज बऱ्याचशा प्रोडक्ट्समध्ये वापरलं जातं आणि बऱ्याचशा स्किन प्रोडक्ट्समध्ये देखील आपण पाहिलं असेल की ते वापरलं जातं आणि बरेचसे ॲड्स देखील तुम्ही त्या ठिकाणी बघितलेलं असणार. तर IVFमध्ये जर आपल्याला सांगायचं झालं तर हायल्युरॉनिक ॲसिड हे युट्रस आणि एम्ब्रिओच्या इंटरॅक्शनमध्ये तो मदत करतो आणि त्याची ॲडेसिव्ह प्रॉपर्टी असल्यामुळे, तो स्टिकी असल्यामुळे जेव्हा आपण गर्भाशयाच्या आतमध्ये ट्रान्सफर करतो, एम्ब्रिओ ज्या पोझिशनमध्ये आपण एम्ब्रिओ ट्रान्सफर करतो त्याच पोझिशनमध्ये तो थांबून राहतो आणि तो इथे तिथे तो हलत नाही. त्याच्यामुळे इम्प्लांटेशनचे चान्सेस आपले वाढतात. त्यामुळे Embryo Glue जेव्हा आपण वापरतो तर इम्प्लांटेशनचे चान्सेस नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी थोडंफार वाढलेले दिसतात. Embryo Glue आपण सगळ्या पेशंटसाठी तसं वापरू शकतो, पण ज्या पेशंट्समध्ये रिकरंट इम्प्लांटेशन फेल्युअर झालेलं आहे, म्हणजे बरेचसे सायकल्स त्यांनी केलेले आहेत आणि त्यांना यश त्या ठिकाणी मिळालेलं नाही आहे, अशा पेशंट्समध्ये जर Embryo Glue आपण वापरलं तर त्यांना नक्कीच त्याचा फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो. IVFमध्ये तसं बघितलं तर कोणत्याही गोष्टीची गॅरंटी त्या ठिकाणी आपल्याला मिळत नाही. आपण प्रोबॅबिलिटी आणि पर्सेंटेज या बेसिसवर काम करत असतो. Malpani Infertility Clinicमध्ये आम्ही जेव्हा Embryo Glue संदर्भात स्टडी केली आणि जे फिगर्स आमच्यासमोर आले त्यात असं दिसून आलं की ज्या पेशंट्समध्ये आम्ही Embryo Glue वापरलं त्या पेशंट्समध्ये pregnancy रेट आम्हाला खूप हाय दिसलं आणि ज्या पेशंट्समध्ये आम्ही Embryo Glue नाही वापरलं त्या पेशंट्समध्ये थोड्याफार प्रमाणात आम्हाला pregnancy रेट कमी त्या ठिकाणी दिसून आलं. तर या टॉपिकवर तुमचे काय क्वेरीज असतील तर आम्हाला नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत आणि आम्ही नक्कीच त्या ठिकाणी तुमच्या प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी देऊ शकतो. धन्यवाद.